याचं शांततेमध्ये सगळ्यात जास्त भूमिका जर कोणाची असेल तर सगळ्या आपल्या पत्रकार मित्रांची आहे. कारण काय इन्सिडंट झाले, काय नाही झाले, आमच्यापेक्षा याची अंडर करंट्स तुमच्याकडे जास्त असतात. कदाचित आमच्याकडे येते ते 100पैकी 60-70%च पोचतात, पण तुम्हाला 100% नाही पण 90%च्या पुढं तुमचं ते प्रमाण असतं. तरीसुद्धा तुम्ही ती व्यवस्थित जी समाज उपयोगी होईल, समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून तुम्ही जो संयम दाखवलेला आहे, तर मी उपविभागीय अधिकारी म्हणून खरंच त्याची दखल घेईल. आणि इतकेच नव्हे तर माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर मॅडम तर त्या दिवशी इथंच होत्या दोघं दिवशी, त्यांनी सुद्धा सराहना केली. आणि आता जेव्हा मी SP सरांना त्यांना परमिशन मागितली की मला पत्रकार परिषद घ्यायची आहे, तर त्यांनी सांगितलं की जरूर घ्या आणि जरूर पहिले त्यांचं या खास दोघं गोष्टींसाठी अभिनंदन करा. त्याच्यासाठी मी आज बोलवलेलं आहे. आणि पुन्हा मी एक पोलीस प्रशासनच नव्हे तर अमळनेर शहरवासियांच्या वतीने मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की इतकी बॅलन्स पत्रकारिता मी माझ्या पूर्ण 35 वर्षाच्या काळामध्ये नाही पाहिली. कुठंतरी एखादा पत्रकार काहीतरी असं भेग देऊन टाकतो किंवा काहीतरी बुमरँग होईल असं देऊन टाकतो, परंतु तसा कोणताही प्रकार नाही झाला. सगळे आपल्या मीडिया न्यूज असतील किंवा प्रिंट न्यूज असतील, तर सगळे आपल्या एकदम बॅलन्स होत्या आणि कुठलेही त्याचं बुवा कॉन्सिक्वेन्सेस वाढतील या पद्धतीने नव्हतं. त्याच पद्धतीने दुसरा इश्यू जो आहे, सध्या काय चालू आहे याचं सुद्धा तुम्हाला पूर्ण सगळ्यांना जाणीव आहे. तर त्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन तर सज्ज आहे, पोलीस प्रशासन त्याच्यासाठी तत्पर देखील आहे. परंतु त्याचबद्दल मी आपल्याला विनंती करेल की आपण देखील आपल्या लेवलवर, आपल्या स्तरावर जे काही आपल्याला तरुण मुलांना ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे किंवा त्यांना बुमरँग करण्याची जी पद्धत आता काही लोक तयार करतायत, तर ती टाळण्यासाठी आपण सुद्धा याच्यात आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून ते आव्हान करावं. आणि याच्यात मी एकच सांगेल, आता लेटेस्ट एक मुलगा आहे, त्याचं SRPFला धुळ्याला सिलेक्शन झालेलं आहे, त्याच्या 28 तारखेला रिपोर्टिंग आहे आणि अनफॉर्च्युनेटली त्याच्यावर असाच एक गुन्हा दाखल झालेला आहे 2017चा का 16चा, 13चा. तर तो गुन्ह्याचं ठीक आहे, कोर्टातून हे झालेलं आहे, पण नेमका तो त्यावेळेस ज्युवेनाईल असल्यामुळे ते कोर्टाने इथल्या कोर्टाने फक्त मेजर 4 लोकांना ॲक्विट केलेलं आहे, पण त्याला तसाच ठेवलेला आहे.
त्याला तसाच ठेवलेला आहे. तर तो एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता, पण आम्ही ते SP सरांच्या मार्गदर्शनाने त्याला आम्ही तसं आता चारित्र्य पडताळणीसाठी पूर्णपणे मदत करतो आहोत, जेणेकरून ते हे जे नुकसान होतं, हे फ्युचरमध्ये होणारं नुकसान, जे आता शिकतायत, काही मुलं पोलीसची तयारी करतायत, काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतायत, त्यांच्यासाठी खरंच घातक आहे. क्षणिक भावनिक कोणीतरी आव्हान करतं आणि त्याला मग प्रतिसाद म्हणून काहीतरी एक वेगळी ॲक्टिव्हिटी होऊन जाते, मग त्याचा पडसाद मात्र नंतर कायमस्वरूपी सोसावे लागतात, भोगावे लागतात. त्या दृष्टीने आपण आपल्या माध्यमातून याची जनजागृती करावी. मी आज कॉलेजला देखील गेलो होतो, कॉलेजला सुद्धा मी या संबंधात लेक्चर घेतलं, परंतु एक ते छोटंसं स्थळ आहे, परंतु एवढ्या मोठ्या याच्यामध्ये मोहल्ला वाईज सुद्धा मी प्रत्येकाशी बोलतो आहे. मग ते हिंदू नेते असतील, मुस्लिम नेते असतील, इतर नेते असतील, त्यांच्याशी सुद्धा बोलतो आहे की जेणेकरून तुमच्या एरियातले, तुमच्या चौकातले तरुण मुलांना तुम्ही फक्त सांभाळा, बाकीचे जे आहेत ते आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि प्रबोधन आणि थोडंसं अवेअरनेस जर केलं, त्या माध्यमातून चांगला सकारात्मक गोष्टी घडतात आणि त्या घडाव्यात या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहे. त्याला आपण सहकार्य करतच आहात, याच्याबद्दल मला किंवा प्रशासनाला कोणालाही काही डाऊट नाही. आणि हेच अजून हे मला जर विचारलं व्यक्तिशः तर मी सांगेल अजून 15 दिवस अमळनेर आपल्याला सांभाळायचं आहे. 15 दिवसात जर आपली अशीच घडी व्यवस्थित हळूहळू हळू बसत गेली, मग त्या दृष्टिकोनातून अमळनेर शांत होईल. आपली संतांची भूमी, आपली उदार महान नेत्यांची भूमी, जसं की प्रताप शेठ अग्रवाल असतील, साने गुरुजी असतील, संत सखाराम महाराज असतील, किंवा इथे बरेच असे नामांकित लोक आहेत वेगवेगळ्या फील्डमध्ये. अमळनेरच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जर आपण वारसा पाहिला तर त्याला नक्कीच अशोभनीय आहे, ते त्याला वाखाणण्याजोगं म्हणता येणार नाही. ती गोष्ट लवकर थांबवावी आणि थांबेल असं मला विश्वास आहे. यासाठीच मी आपल्याला मदतीचं आवाहन करत आहो आणि त्याच्याबद्दल तुम्ही करत नाही त्याच्याबद्दल मी कुठंच मला डाऊट पण नाही. आणि ॲडिशनल SP madam असतील आणि पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा त्याचं अप्रिशिएशन केलं आहे. त्या दिवशी तर SP sir म्हटले की म्हणजे very very great and wonderful job done by the all journalist. साहेबांचं जे इथून गेले तर त्यावेळेस त्या दृष्टिकोनातून हा प्रकार थांबेल असं आपण अपेक्षा करूया.
आणि बाकी जे काही रिपोर्टिंग झालेली आहे त्याच्यात पोलीस सावध पद्धतीने तपास करणार आहे आणि तपासाअंती जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे ती कारवाई होईल आणि त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी न घालता कणखर भूमिका घेणं हे आमचं प्रथम कर्तव्य राहील, त्याच्यासाठी आम्ही आहे. परंतु कोणावर अन्याय पण होणार नाही, कोणावर अत्याचार बी होणार नाही. विनाकारण चुकीचं नाव कोणाचं असेल तर ते सुद्धा आम्ही सहन करणार नाही. या पद्धतीने सावध आमची प्रतिक्रिया आहे. एवढेच माझी आपल्याला सगळ्यांना माफक अपेक्षा. Thank you.